आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
जरा थांबा, हा चित्रपट नाही तर वास्तव आहे. कल्पना करा, एक सुपरस्टार जो सिनेमागृहात लाखो चाहत्यांना वेड लावतो आणि आता तोच सुपरस्टार राजकीय मैदानात उतरून लाखो हृदय जिंकण्याची तयारी करतोय. होय, आपण बोलतोय Thalapathy Vijay याच्याबद्दल, जो फक्त पडद्यावर नाही तर आता वास्तवातही लोकांचा नेता बनणार आहे. काय आहे विजयची गोष्ट, त्याची सभा इतिहास का लिहित आहे, हे सोप्या शब्दात समजून घेऊया. नमस्कार, मी संदीप, तुम्ही पाहत आहात सकाळ. Thalapathy Vijay हा तामिळ चित्रपटसृष्टीतील मोठा सुपरस्टार. तामिळनाडूत त्याला Thalapathy Vijay म्हणून ओळखतात. Thalapathy Vijay अर्थात नेता. विजयच्या लिओ, मास्टर आणि गोट सारख्या चित्रपटांनी त्याला तरुणांमध्ये आणि सर्व वयोगटातील प्रेक्षकांमध्ये आवडता बनवले. विजय हा त्याच्या करिश्माई व्यक्तिमत्वासाठी आणि सामाजिक मुद्द्यांवर आधारित चित्रपटांसाठी प्रसिद्ध आहे, ज्यामुळे तो तामिळनाडूच्या सांस्कृतिक आणि सामाजिक क्षेत्रात प्रभावशाली व्यक्तिमत्व बनला. आता एवढं सारं असताना विजयला स्वतःची पार्टी का काढावी वाटली, हा प्रश्न तुम्हालाही पडला असेल. तर विजयने दोन हजार चोवीसमध्ये तमिळगा वेट्री कझगम म्हणजे टी व्ही के नावाची राजकीय पक्षाची स्थापना केली. यापूर्वी त्याने विजय मक्कलम इयक्कम नावाच्या संघटनेमार्फत सामाजिक कार्य केले, जसे की शिक्षण आणि आरोग्य क्षेत्रात मदत केली. टी व्ही केच्या स्थापनेमागे त्याचा उद्देश तामिळनाडूत पारदर्शी, भ्रष्टाचारमुक्त आणि जनकेंद्रित राजकारण आणणे हा आहे. त्याने आपल्या भाषणात स्पष्ट केले की टी व्ही के ही सत्तेसाठी नव्हे तर तामिळनाडूच्या लोकांच्या हक्कासाठी आणि तामिळ संस्कृतीच्या संरक्षणासाठी लढणारा पक्ष आहे. थालापतीने राजकारणात येण्यासाठी चित्रपटातून बेस तयार केला असंही म्हणतात, पण त्याने आपल्या भाषणात म्हटले त्याचे राजकारणात येण्याचे कारण चित्रपट कारकिर्दीचा शेवट नव्हे तर जनतेच्या समस्या सोडवण्याची तळमळ आहे. तो म्हणाला, मी जनतेचा आदर करतो, त्यांच्यावर प्रेम करतो आणि त्यांनी मला जे काही दिले त्याची परतफेड करू शकत नाही, त्यामुळे मी त्यांच्यासाठी काम करायचे ठरवले आहे. तामिळनाडूतील भ्रष्टाचार, बेरोजगारी, शिक्षण आणि मच्छीमारांच्या समस्या यासारख्या मुद्द्यावर त्याने आवाज उठवला. त्याला तामिळनाडूच्या पारंपरिक राजकारणाला पर्याय द्यायचा आहे, जे तो स्वातंत्र्य आणि आत्मसन्मानावर आधारित राजकारण मानतो. मदुराई येथील सभेत विजय का म्हणाला, ती सभा का गाजली? तर मदुराई येथील टी व्ही केच्या दुसऱ्या राज्यस्तरीय संमेलनात विजयने जोरदार भाषण केलं. त्याने आपल्या भाषणात त्याच्या खास शैलीत असा इशारा दिला, ज्याने उपस्थित जनसमुदायात उत्साह निर्माण केला. हा व्हिडिओ आज प्रत्येकाच्या स्टेटसवर आहे.
எப்போ எதுலயும் தன்னோட தனித்தன்மையை இழக்கவே இழக்காது. Yes, a lion is always a lion.
There are so many jackals and other animals in the forest, but there will be only one lion. And even if it is single, it will be the king of jungle.
विजयच्या भाषणातील काही प्रमुख मुद्दे समजून घेऊया. पहिला मुद्दा, विजयने भाजपा आणि द्रमुकवर थेट टीका केली. त्याने भाजपला विचारधारात्मक शत्रू आणि द्रमुकला राजकीय शत्रू म्हणून संबोधले. त्याने स्पष्ट केले की टी व्ही के या दोन्ही पक्षांशी गठबंधन करणार नाही. मच्छीमारांच्या प्रश्नावर विजयने कच्चातीवू बेट परत मिळवण्याची मागणी केली आणि श्रीलंकन नौदलाकडून तमिळ मच्छीमारांवर होणाऱ्या हल्ल्यांचा मुद्दा उपस्थित केला. त्याने नीट परीक्षेवरही टीका केली. त्याने नीट परीक्षा रद्द करण्याची मागणी केली, कारण ती तामिळनाडूच्या विद्यार्थ्यांसाठी अडचणीची ठरत असल्याचे त्याचे म्हणणे आहे. विजयने प्रथमच डी एम केवर हल्लाबोल केला. एम जी आरने स्थापन केलेल्या पक्षाची सध्याची अवस्था यावर प्रश्न उपस्थित केले. त्याने भाजपाशी त्यांच्या जवळीकीवरही टीका केली. विजयने मुख्यमंत्री स्टॅलिन यांच्यावर देखील टीका केली. त्याने स्टॅलिन यांना अंकल म्हणत त्यांच्या धोरणांवर टीका केली, विशेषतः परांधूर विमानतळ आणि मच्छीमारांच्या समस्यांवर. सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे विजयने सर्व दोनशे चौतीस जागांवर निवडणूक लढवण्याची घोषणा केली आणि स्वतःला मदुराई पूर्वमधून उमेदवार म्हणून घोषित केलं. विजयच्या सभेला लोक एवढ्या मोठ्या प्रमाणात गर्दी का करतात हे देखील समजून घेऊया. विजयच्या सभांना प्रचंड गर्दी होण्यामागे त्याची सिनेमातील लोकप्रियता आणि तामिळनाडूमधील तरुणांमधील त्याचा प्रभाव आहे. त्याच्या चाहत्यांमध्ये मोठा गट, विशेषतः तरुण आणि मध्यमवर्गीय, त्याला तमिळ संस्कृती आणि सामाजिक न्यायाचा प्रतीक मानतात. त्याच्या चित्रपटांमधील सामाजिक संदेश, जसे की मर्सलमधील जी एस टीवरील संवाद, त्यांनी त्याला जनसामान्यांमध्ये हिरो बनवले. त्याच्या सभांना हजारो लोक येतात, कारण ते त्याला एका नव्या पर्यायी नेतृत्वाचा चेहरा म्हणून पाहतात, जो पारंपरिक द्रविड राजकारणापासून वेगळा आहे. फक्त विजय नाही तर तामिळनाडूमध्ये अभियंत्यांना राजकीय पक्ष काढण्याचा एक फॅड आहे. तामिळनाडूत चित्रपट अभिनेत्यांचे राजकारणात येण्याची परंपरा जुनी आहे. एम जी आर, जयललिता आणि विजयकांत यांच्यासारख्या अभिनेत्यांनी यशस्वी राजकीय कारकीर्द बनवली. यामागे तामिळनाडूच्या सांस्कृतिक चित्रपट आणि राजकारण यांचा जवळचा संबंध आहे. चित्रपटांद्वारे अभिनेते जनतेशी भावनिक नाते जोडतात आणि त्यांच्या लोकप्रियतेचा उपयोग राजकीय प्रभावासाठी करतात. त्यामुळे विजयची टी व्ही केची स्थापना हा तामिळनाडूत नव्या राजकीय पक्षांचा उदयाचा भाग आहे. तामिळनाडूच्या राजकारणावर काय परिणाम होणार हे देखील समजून घेऊया. विजयच्या टी व्ही केच्या उदयामुळे तामिळनाडूच्या राजकारणात नवे समीकरण तयार होण्याची शक्यता आहे. ज्याने द्रमुक आणि भाजपाशी गठबंधन नाकारले त्यामुळे थेट लढत होऊ शकते. विजयचा तरुण आणि मध्यमवर्गीय मतदारांवर प्रभाव आहे, ज्यामुळे तो डी एम केच्या पारंपरिक मतदारसंघात शिरकाव करू शकतो. त्याच्या पक्षाचा प्रभाव दोन हजार सव्वीसच्या निवडणुकीत दिसेल, विशेषतः दक्षिण तामिळनाडूत, जिथे मदुराई हा त्याचा गड मानला जातो. सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे सध्याच्या डी एम के सरकारला याचा फटका बसणार का? तर विजयच्या टी व्ही केमुळे सध्याच्या डी एम के सरकारला आव्हान मिळण्याची शक्यता आहे. त्याने डी एम केवर भ्रष्टाचार, वंशवाद आणि जनविरोधी धोरणांचा आरोप केला आहे, ज्यामुळे तरुण आणि नाराज मतदार त्याच्याकडे आकर्षित होऊ शकतात.
द्रमुकचा पारंपरिक मतदारसंघ, विशेषतः शहरी आणि नियमशहरी भाग, विजयच्या प्रभावामुळे विभागला जाऊ शकतो. मात्र डी एम केची मजबूत संघटना आणि मित्रपक्षांचे जाळे यामुळे त्यांना तगडे आव्हान देऊ देणे टी व्ही केसाठी सोपे नसेल. विजयच्या यशाचा अवलंब त्याच्या पक्षाच्या संघटनेवर आणि निवडणूक रणनीतीवर अवलंबून असेल. Thalapathy Vijay आपल्या लोकप्रियतेचा आणि तामिळनाडूतील प्रभावाचा उपयोग करून टी व्ही केच्या माध्यमातून राजकीय मैदानात उतरला आहे. त्याच्या मदुराई सभेने त्याची ताकद आणि जनतेशी जोडलेली त्याची क्षमता दाखवली. त्याने डी एम के आणि भाजपला विरोध करत स्वतंत्रपणे निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला आहे, ज्यामुळे तामिळनाडूच्या राजकारणात नवे वळण येऊ शकते. Thalapathy Vijay सिनेमातला सुपरहिरो लोकांच्या डोळ्यातला खरा हिरो बनू शकेल का, की राजकारणाचा हा जंगली खेळ त्याला आपल्यातच गिळून टाकेल? पडद्यावरच्या टाळ्यांचा आवाज त्याला मतदान पेटीतही मिळेल का, की चाहत्यांचा जल्लोष मतदानाच्या दिवशी शांत होईल? तुमचं उत्तर काय आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. पण एक गोष्ट नक्की, तामिळनाडूच्या राजकारणात आता क्लायमॅक्स ट्विस्ट सुरू झाला आहे आणि हिरो आहे Thalapathy Vijay.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.